Kala Darpan News.
सिने अभिनेता गोपाल वानखडे पत्नी सौ रेखा वानखडेंसह खाकी लय भारी चित्रपटासाठी केली वैष्णवी देवीची प्रार्थना. कवी सरकार इंगळी. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचा आगामी मराठी चित्रपट खाकी लय भारी या मराठी चित्रपटांमध्ये नुकतीच अभिनेता गोपाल वानखडे यांची सेकंड खलनायक भूमिकेसाठी निवड झाली आहे. श्री उद्धव फंगाळ सर, दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी निवड केली आहे. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांच्या देशभक्तीवर आधारित असलेला खाकी लय भारी म्हणजे देशाच्या दुश्मनासाठी लय डेंजर या मराठी चित्रपटाच्या बेस्ट खलनायकच्या शोधात असताना त्यांना अभिनेता गोपाल वानखडे यांच्या स्वरूपात जबरदस्त खलनायकाची भूमिका साकारणार आहेत. अभिनेता गोपाल वानखडे व त्यांची पत्नी सौ रेखा वानखडे यांनी नुकताच वैष्णवी देवीला आगामी 15 ऑगस्टला शूटिंगच्या सुरुवातीला खाकी लय भारी या चित्रपटाच्या यशस्वीसाठी प्रार्थना करून चित्रपट लवकर पूर्ण व्हावा असे साकडे घातले आहे. अभिनेता गोपाल वानखडे यांना असगर अलीच्या भूमिकेत आपल्या अभिनयाचा शिक्का आणि जबरदस्त छाप सोडणार आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा.
यात शंकाच नाही. भलेही भूमिका छोटी असो किंवा मोठी, परंतु ती मोठ्या ताकदीने निभावणार असल्याचं वानखडे यांच्याकडून सांगण्यात आले आहे.
श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989 9. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.